आणि दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून, DPDCच्या माध्यमातून हा 97,58,000 रुपयाचा निधी ह्या मोरडेवाडी रस्त्यासाठी पडलेला आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, मागच्या पावसाळ्यामध्ये असाच महापूर आला होता आणि ही गटार त्यावेळेस नव्हती आणि इथल्या ग्रामस्थांची शिवाजी आढळराव पाटील पाहायला आले आणि ही अवस्था पाहिल्यानंतर ह्या गटारासाठी, मोरडेवाडीच्या रोडसाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचा निधी दादांनी टाकला. आणि त्यावेळेस सगळ्या मोरडेवाडीच्या सगळ्या ग्रामस्थांनी मागणी केली होती का ह्या रोडसाठी, आणि ह्या रोडसाठी सुद्धा दादांनी त्यावेळेस म्हणजे जवळजवळ 6 महिने झाले असं हा रोड मंजूर होऊन, परंतु याच्यावर खूप राजकारण झालं, हा रोड का चालू होत नाही. आणि मी शिवांच्या सतत संपर्कामध्ये होतो. त्या MSCBच्या आता धनेशनी सांगितलं त्याप्रमाणे MSCBची अडचण होती, तीही आता दूर झालेली आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर गुंजाळ साहेबांना सुद्धा माझी विनंती राहील की हे काम एकदम एक नंबरचं काम झालं पाहिजे, कारण हे गावचं नाक आहे. आणि त्यामुळं मी जास्त काही बोलत नाही, परंतु या दोन्ही नेत्यांचं आणि या महायुतीचं मोरडेवाडी बागलवस्ती आणि गोडशेमाळ्याच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि आपल्या विभागाचे, आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या दोघांच्याही माध्यमातून महायुतीचे आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या माध्यमातून जवळजवळ हा निधी मंजूर झाला. प्रथमतः मी या सर्व नेत्यांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आमच्या या मोरडेवाडीसाठी जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे तो रस्ता या ठिकाणी चांगला होईल, मी अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि हा जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना विनंती आहे की हा रस्ता परत कमीत कमी 50 वर्ष चांगला झाला पाहिजे. या ठिकाणी कुणीही तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही, कारण हा आमच्या लोकांसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता हा व्यवस्थित आणि मजबूत व्हावा हीच आमची सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, मी आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि दोन्ही तिन्ही नेत्यांचं या ठिकाणी निधी मिळवून दिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचाही हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.